ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयाचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून यांना पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं. भगिनींना तुम्ही जे ladki bahin yojana दिलेली आहे ती योजना देण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेळेचा वापर हा फॉर्म भरण्यासाठी तिथं केला होता आणि प्रोत्साहन म्हणून त्यांना तिथं पन्नास रुपये तुम्ही देणार होता.
रेग्युलरच्या घेऊ तीन, पहिली स्पेशलच्या घेऊ तीन, उरल्या दोन रेग्युलरच्या घेऊ. रेग्युलरच्या ज्या राहतील त्या उद्या स्पेशलला घेऊ.
त्याचा आकडा हा तसं बघितलं तर तो तसा मोठा जातो. माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे की त्यांना आतापर्यंत पैसे प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत.
सी एम साहेबांच्या पहिली काढा. किती आहेत स्पेशल की रेग्युलरना?
ते हे सेशन संपूस तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
मग एक पहिली सी एम साहेबांच्या काढा.
दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, आता आपण म्हणजे मंत्री महोदयांनी वरच्या हाऊसमध्ये उत्तर देत असताना असं उत्तर दिल्यासारखं आम्हाला आठवतंय की कृषी सन्मान योजना ज्या ज्या महिला शेतकऱ्यांना मिळते त्यांना तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून त्या ठिकाणी त्यांचं नाव वगळण्यात वग वगळणार आहात.
त्यांना विचार, तुम्ही कुठची घेणार नसाल तर सांगा, म्हणजे आधी घेता येत.
आमचं एवढंच म्हणणं आहे की ladki bahin yojana तुम्ही कोणासाठी आणली तर महिलांसाठी आणली. कशासाठी आणली तर महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी आणली. आता याच्यामध्ये केंद्र सरकार ही कृषी सन्मान योजना का देते तर शेतकऱ्यांना अनेक अडचणी असतात, सोयाबीनचे भाव टिकत नाहीत, तिथं फर्टिलायझरचे भाव वाढलेले आहेत, खर्च परवडत नाही, म्हणून शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी तो पैसा तिथं दिला जातो. तर आमचं मत असं आहे की हे दोन योजना मिक्स न करता तुम्ही जी योजना लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे, कारण का इलेक्शनच्या काळामध्ये या महिलांना ज्यांना अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे, कृषी सन्मान योजना ज्यांना दिली जात होती तो आकडा तुमच्याकडे असताना, त्यांची नावं असताना सुद्धा अशा वीस ते पंचवीस लाख महिलांना तुम्ही ही ladki bahin yojana दिली.
प्रश्न घ्या, प्रश्न.
मग आता तुम्ही जर त्यांचं नाव वगळणार असाल तर कुठेतरी एक संदेश असा जातो, त्यांचा वापर फक्त इलेक्शन पुरता केला. तर आमचं आपल्याला म्हणणं असं आहे की त्यांचं नाव याच्यामध्ये वगळू नये, कारण का या दोन वेगळ्या योजना आहेत आणि आमचं हे म्हणणं आहे ते लोकांचं महिलांचं म्हणणं आहे. तर माझा पॉइंटेड प्रश्न आहे की जी चर्चा आता सुरू आहे की पंचवीस ते पंचवीस लाख महिलांचं नाव हे जे वगळण्यात येणार आहे, ज्यांना कृषी सन्मान योजना मध्ये त्यांचं नाव होतं, त्यांचं नाव तुम्ही वगळ खरंच वगळणार आहात का ते तुम्ही वगळणार नाही, असा आमचा तिथं प्रश्न आहे. आणि शेवट आमचा पॉइंटेड प्रश्न असा आहे ज्याचं उत्तर सुद्धा पॉइंटेडच असावं असं आमची अपेक्षा आहे. इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयाचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून यांना पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्मान्य सदस्य रोहितजींनी या ठिकाणी विचारला, आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी या संदर्भातलं इन्सेंटिव्ह हे देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. तरतूद ही त्या योजनेच्या अंतर्गत केली आणि जवळपास एकतीस कोटीपेक्षा अधिक जी इन्सेंटिव्हची रक्कम आहे ही प्रत्येक जिल्ह्याच्या महिला कार्यक्रम अधि बालविकासचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्या इथं जमा केलेली आहे आणि जवळपास सव्वीस जिल्ह्यांपेक्षा अधिक त्या ठिकाणी जिल्ह्यांमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांच्या खात्यामध्ये ती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह ज्याची तरतूद ही राज्य शासनाकडनं विभागाकडनं करण्यात आलेली आहे ती त्या संबंधित अंगणवाडी सेविकांना वितरित करण्याची सुरुवात ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त जो त्यांनी प्रश्न विचारला तो कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारला असेल. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती ladki bahin घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पण किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे, हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही.
ठीक आहे. वरुण सरदेसाई.
अध्यक्ष महोदय, माझे अध्यक्ष महोदय माझे रोहितजी मी विचारतो तेच विचारतोय. अध्यक्ष महोदय माझे अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझे तीन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय यांना आहेत.
ठीक आहे, त्यांनी त्यांना बोलू दे, बोला.
अहो तेच देतील ना, मी विचारतो ना परत.
अहो तेच विचारतायत, एकवीसशेच विचारतायत, त्यांना संधी तर द्या.
अहो मला बोलू द्या ना.
आता सगळे प्रश्न तुम्हीच विचारणार, त्यांना एक संधी तर द्या.
माझे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
बोला.
निवडणुकीच्या पूर्वी जेव्हा माझी ladki bahin yojana जाहीर केली तेव्हा त्यावेळी किती लाभार्थी आपण होते, त्यानंतर निवडणुकीच्या नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले, घरात गाडी असेल, दुसरी योजना मिळत असेल, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे, किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाहीये. आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न, सरकारने सांगितल्याप्रमाणे, महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही? Yes or no?
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेहतीस लक्ष चौसष्ट हजार सुमारे इतकी होती. जानेवारी महिन्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
चला पुढे चला, सगळं समाधानकारक झालेलं आहे. प्रश्न क्रमांक सहा, प्रश्न क्रमांक सहा
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक सहा.
महोदय, छापल्याप्रमाणे छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे प्रश्न पुकारना.
कोण आहेत? बोला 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 मंत्री महोदय.